तर गुड मॉर्निंग, राम राम मित्रांनो. हे बघा, एवढा मोठा धोंडा काढून सकाळपासून काम चालू आहे. अवतार बघा, अवतार. वर्कआउटला जाऊन आलो आणि कामच काम. सुट्टी म्हणल्यावर काहीतरी काम करावंच लागेल बाबा. आता इथं आपलं बाथरूम, टॉयलेट येणार आहे. हे आपली गाय. अब सपडाय काय व्हिडिओ मारे? अब मार व्हिडिओ सपडाय काय? अरे सुट्टी सुट्टी. बघा, लोक लग्नाला चालले आणि ही लोक म्हणजे कामाला चालले. आम्ही म्हणजे चाललो गावाला. पंपावर तेल टाकलो आणि आता निघालो. काय बी करून आज गावाला जाऊन यायचं. सुट्टीच्या दिवशी घरी बसायला भेटत नाही आम्हाला. काय करावं? हे उमरगा, उमरगा कसलं भयानक करून ठेवले. अगोदर काय सुचत नव्हतं इथं. इकडचं हे मार्केट काय होतं इथं, त्या कोरेगाव रोडच्या जवळजवळ होतं ना, आता वरचीवर कुठपर्यंत पसरलंय बघा. हा, झालं बाबा, गावाला जाऊन आलो आणि आता उमरगा झालो. हो का, उमरगा.
मला मसाज करायचं. मसाज करून घ्यायचं.
लॅब, हिंद लॅब. असलं भयानक पाऊस पडला इकडं, असलं उन्हाळा. चौडेश्वरी वडापाव सेंटर उमरगा. भजे खात बसलो गरम गरम.
काय नजारा रे बाबा! बघायला हे असं बघायला पैसे घेऊन जायचे, पैसे.
बंद झालं की काम?
कसं काय?
काय ते?
फोन येत असेल पुन्हा.